इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय आले आहे। फर्निचर घेऊन ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा सर्व मतदार मनापासून आभार मानतो मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने आम्हाला ह्यावेळी आशीर्वाद दिला माझे भारतीय जनता पक्षाने महायुतीचे सर्वच कार्यकर्त्यांनी माझ्या जवळचे सहकार्याने दिवस रात्र एक करून आमचं आव्हान हे नुसतं कणकुली देवगड वैवणीपुरतं नव्हतं पण ही लढाई विरुद्ध फटवायची होती आणि ही लढाई भगव्यांनी अधिकृत पद्धतीने जिंकलेली आहे आणि नुसतं घासून नाही ठासून जिंकलेली आहे हे आमचं महाराष्ट्र हे भगवादाऱ्यांचं राज्य आहे आणि म्हणून राज्यात तर भगवादारांची सत्ता आलीच आहे पण आमच्या ह्या मतदारसंघामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत नाही मुंबईतूनच नाही पण साऊदी आणि या इस्लामिक राज्यांमधून मोठ्या प्रमाणात मौली आले मोठा पैसा धर्मा धर्मा हिंदू धर्माच्या विरुद्ध वापरला गेला हिंदू धर्माच्या विरुद्ध द्वेष पसरवलं गेलं म्हणून आमची आमचा हा मतदारसंघ हिंदुत्वादी विचाराचा मतदारसंघ ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे म्हणून माझ्या विजयामध्ये हिंदू समाज आमच्या परिवाराचे कार्यकर्ते आणि महायुतीच्या माझ्या सर्वच सहकार्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मला सहकार्य मिळालं त्यांचे आभार केवळ कंटालीस नव्हे तर संपूर्ण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीचाच बोलबाला आहे अगदी गुडामध्ये सुद्धा बघितलं आपण तर दहा वर्षानंतर एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे निलेशण यांनी पक्षप्रवेश करतानाच म्हटलं होतं की माझ्या वडिलांचा पराभव जिथं झाला होता तिथूनच मला विजय संपादन करायचं आहे आणि त्यांनी विजय संपादन केलाय तब्बल आठ हजारहून अधिक मताधिकांनी आपला विजय संपादन केलाय सावंत बघितलं तर दीपक केसरकर जवळपास चाळीस हजारहून अधिक मतांनी विजयी झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे ते लोकसभेला चिक्कमोर्तब झालेलं आमचे आमचे सन्मान्य राणेसाहेब जेव्हा इथे भारतीय जनता पक्षाने महायुती झालेला आहे म्हणजे हे तीनही मतदारसंघ हे महायुतीच्या आमच्या सगळ्यात माझ्या सहकाऱ्यांनी ज्येष्ठ सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विजय झालेला आहे यापुढे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि त्यांचे अन्य सहकार्याने येऊन विषारी प्रका प्रचार केला विकासाच्या मुद्द्यावर एक शब्द काढायचा नाही पण खालच्या पातीची शिव टीका करायची शिव्याशाप घ्यायचा करायचा आणि हे सगळे जे काही त्यांचे आजूबाजूचे जे काही त्यांनी असे बुंगे आणलेले त्यांच्याचमुळे आज सिंधुदुर्गच्या जनतेला कळून चुकलेलं आहे की दहशतवाद करणारे कोण आहेत वातावरण खराब करणारे कोण आहे आणि ज्या पद्धतीने महायुती म्हणून आम्ही हे पूर्णत पूर्ण आमचा प्रचार हा विकासावर केला संयमाने ठेवला म्हणून मला वाटतं त्या पद्धतीने जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे ह्यापुढे हे जे काय उद्धव ठाकरे आणि त्याचे चेले पेले हे जे काय आहे जे ते येतात आमचं वातावरण खराब करतात त्यांना जनतेनी प एका वर्षात दोनदा नाकारलेलं आहे पहिलं राणेसाहेबांच्या लोकसभेच्या काळात आणि आता म्हणून माझं असं वाटतं की ह्या पुढचं जे राजकारण आहे ते विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि त्याच पद्धतीचं राजकारण या पुढेही चालणार आमच्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करण्याची जबाबदारी आता जनतेने आमच्या खांद्यावर दिलेली आहे महायुतीचं सरकार राज्यामध्ये अतिशय भक्कम पद्धतीने बसत आहे आता विकासामध्ये तडजोड होणार नाही आणि माझ्या जिल्ह्यातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो जो विश्वास तुम्ही ह्या निमित्ताने आमच्यावर टाकलेला आहे त्याला कुठेही तडा द्यायला देणार नाही महायुतीचं सरकार राज्यामध्ये ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कणकवली विधानसभा संघाला मिळेल का ते आता तो प्रश्न तुम्ही आमच्या वरिष्ठांना विचारला पाहिजे ते प्रश्न उत्तर देण्याचा अधिकार मला नाही आहे पण मला एवढंच म्हणणं आहे की आमचं महायुतीचं सरकार राज्यात येणं हे अत्यंत गरजेचं होतं कारण का जसं आमच्या देवेंद्रजींनी उल्लेख केलेला हे धर्मयुद्ध आहे हे दोन पक्षात सहा पक्षात ही लढाई नव्हती ज्या पद्धतीने आमच्या विरुद्ध प्रचार केला गेला ज्या पद्धतीने हिंदू समाजाला टार्गेट केलं गेलं ज्या पद्धतीने फतवे मस्जिदीमधून काढले गेले हे कोणालाही रुचलेलं नाही हे कोणालाही पटलेलं नाही आणि त्याचं उत्तर आमच्या हिंदू समाजाने त्या त्या पद्धतीने दिलेलं आहे नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे कारण की देवगड तालुक्यासाठी विकासाचं पण काम कर विकास पण करण्याचं काम आमच्या माध्यमतेचा विश्वास तसा जनतेला आमच्यावर आहे हो म्हणून मला वाटतं माझ्या तिन्ही तालुक्यांनी अतिशय भरघोस असं मतदान मला दिलेलं आहे मला आशीर्वाद दिल मी पहिल्या दिवसापासून बोलतोय ही निवडणूक जनतेनेच था हातात घेतलेली माझ्या था मतदारांनी हातात घेतलेली आम्ही जेव्हा दोनशे बासष्ट गावामध्ये गेलो प्रत्येक गावातल्या जनतेने आम्हाला सांगितलं तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही आमचा विकास केलेला आहे तुम्ही आम्हाला संरक्षण दिलेलं आहे आम्ही तुम्हालाच निवडून देणार आणि त्याचं प्रतिबिंब आज निकालामध्ये दिसत आहे साहेब देवगडच्या पाणी प्रश्नाबाबत किती कालावधीत आपण सगळ्या गोष्टी आता सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका पाण्यापासून कचऱ्यापासून सगळे मूळभूत घर जा आणि माझ्या तिन्ही तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास आता महायुती सरकारच्या माध्यमातून होणार आहे ओके धन्यवाद